आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरज तालुक्यामध्ये गेले दोन ते तीन दिवस झाले पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसाने शहरातील मिरज ओढ्याला पूर आल्याने मिरज मालगाव रोड येथील सुरू असलेला पूल वाहून गेला आहे. पुलावरून पाणी जात असल्याने मिरज मालगाव वाहतूक बंद होऊन संपर्क तुटला आहे. सध्या पर्यायी मार्ग टाकळीकडून वाहतूक सुरू आहे. मिरज ओढ्यावरील निकृष्ट दर्जाचे नालेसफाई, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात झालेल्या पावसाने शहरातील ओढे ओसंडून वाहत आहेत. नाल्यावरील अतिक्रमण वाढल्याने याचा नागरिकांना त्रास होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुलाचे काम संथगतीने सुरू असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पुलाची उंची न वाढवता हा पूल केला जात असल्याने भविष्यात मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
सांगली मिरज कुपवाड मिरज मालगाव रस्ता तुटलेला आहे पूर्ण आणि खाली मालगाव जाणारा रस्ता आहे, मालगाव माणसाचे आहे ते खाल तुटलेले आहे सगळे पूर्ण प- प्रमाणे. आणि काल रस्ता जो तयार केला परत पाणी आलं आहे. हा रस्ता सहा महिने झाला तयार होत आहे, पण अजूनही काम झालं नाही तयार त्याचं. किती महिने झाले महानगरपालिकेने हे पण सुद्धा बघायला पाहिजे आहे. हे पण सांगतो तुम्हाला मी. पी डब्ल्यू खात्याने हे सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. अजून इथं कोणी आलं नाही. आणि आज पण जेवढे काम होत आहेत, रस्त्यात डबरा पडला, लोकमान्य होते, पेपर म्हणजे पुढारी होते, त्यांनी सुद्धा बघतात, सगळे बातमी छापते येते, पण इथं इथली दखल घेत जात नाहीये. सगळा इथला महामार्ग तुटलेला आहे, हे पण सांगतो तुम्हाला मी.
या ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे मिरज मालगाव रोड हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि बंद झालेला आहे. हे येणाऱ्या येणाऱ्या पाण्यामुळं इथला रस्ता वाहून गेलेला आहे. पी डब्ल्यू डी अंतर्गत हा रे- येणारा रस्ता पुलाच्या कामासाठी गेले सहा महिने झाले बंद आहे आणि बंद अवस्थेतच आहे. ह्या रस्त्याचे काम अ, ठेकेदारांनी, निष्क्रिय ठेकेदारांनी हे काम पूर्णपणे अस असंवैधानिक केलेलं आहे. यामुळे येथील जाणाऱ्या नागरिकांना आणि पुढील एक पंधरा ते सोळा गावांना याचा खूप त्रास होत आहे. तरी प्रशासनाने व पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी जातीने ते हजर राहून या, या कामाची दखल घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे, एवढीच या अ, सामान्य नागरिक म्हणून मी सर्वांना विनंती करतो. अशा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे असं पालकमंत्र्यांना मी नम्र विनंती करत आहे.
येणाऱ्या काही दिवसात आता इथून पुढे तर मुसळधार पावसाची सुरुवात होणार आहे. ही तर फक्त पावसाची सुरुवात चालू झालेली आहे आतापासून. ही लहर आहे. इथून पुढे येणारा पिक्चर आम्ही बाकी आहे. या पावसाच्या पाण्यानं होणाऱ्या नागरिकांना जीवितहानी जर झाल्यास याला जबाबदार कोण?
बस.